हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार आणि त्याचबरोबर दसरा. सो चला सकाळी सकाळी इथे मी बाहेरचं सगळं आवरून घेतल्यानंतर ना आंघोळ वगैरे झालेली होती आणि बघू शकतात मस्त असं गार वातावरण आहे, थंड आहे. आता हिवाळा तर चालू होणारच आहे. चला इकडे ना आता रांगोळी वगैरे काढायची होती आणि दसरा म्हटलं की मग आपण फुलांचं तोरण, हार, माळा या सगळ्या घालत असतो. त्याआधी ना थोडंसं क्लिनिंग करायचं होतं, मग दरवाजा वगैरे स्वच्छ असा पुसून घेतला. आता दिवाळीच्या वेळेस तर पुन्हा क्लिनिंग होणारच आहे हॉलची, बाहेरची वगैरे, पण सकाळी सकाळी म्हटलं हे सगळं इतकं करून घेऊया. आ फरशी वगैरे पुसायची बाकी होती आणि बाहेरचं मी आधीच सगळं झाडून वगैरे घेतलेले होतं. तर सगळ्यात पहिले ना सगळ्यांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस सगळ्यांना आनंदाचा जावो. आणि चला आता इथे रांगोळी वगैरे काढायची आहे, त्याआधी ना फरशी पुसून घेते. आता पास जसं थंडीचं वातावरण चालू होतं ना तसं आम्ही वरच्या बेडरूममध्ये झोपायला जातो, त्यामुळे तुम्हाला दिसत असेल की आज सकाळी सकाळी खाली तर मी एकटीच होते, नाहीतर इथे लवकर असा दरवाजा उघडणं वगैरे या गोष्टी तर होतच नाही आहे. फुलांची पिशवी तुम्ही बघू शकतात आणून ठेवलेली आहे रात्रीच. आता माळा वगैरे बनवायची आहे, पण आज सगळ्यात पहिले मला नैवेद्य बनवायला घ्यायचा आहे घट उठवण्यासाठी, त्यामुळे ते करूया. आता इकडे ना फरशी पुसून घेते आणि सोबतच मस्त असे स्वामी समर्थांची मंत्र वगैरे लावलेलं होतं. छान वाटतं, फ्रेश वाटतं. सकाळी सकाळी मस्त असा दरवाजा उघडला, छान पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि मस्त वाटतं. सो चला आता सगळं क्लिनिंग करून घेते आणि त्यानंतर रांगोळी काढायला घेऊया. तर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल ना तर व्हिडिओ नक्की स्किप न करता बघा. फरशी वगैरे क्लीन झाली, फरशी सुकत आहे तोपर्यंत मी तिकडे गॅसवरती डाळ शिजवायला ठेवलेली होती, कारण की डाळ शिजवून पुरण बनवण्यापर्यंत बराच वेळ आपला जाणार आहे आणि तोपर्यंत म्हटलं रांगोळी काढून घेऊया. दसरा सण हा विजयादशमी म्हणूनही साजरा केला जातो, कारण की रावणाचा वध रामाने विजयादशमीच्या दिवशी केला होता, विजय मिळवला होता, त्यामुळे त्याला विजयादशमी असंही म्हणतात. बऱ्याच काही गोष्टी दसऱ्याच्या दिवशी केल्या जातात. दसरा हा मुळातच इतका शुभ दिवस मानला जातो ना, या दिवशी नवीन घराची खरेदी, नवीन गाड्यांची, वाहनांची खरेदी केली जाते. कोणत्याही एखादा बिझनेस असो, काहीही असो, त्याची ओपनिंग या शुभ दिवशी केली जाते. त्याचबरोबर बऱ्याच काही छान छान गोष्टी या दिवशी होत असतात. चला आजच्या दिवसामध्ये आपल्याकडेही बरंच काही काही होणार आहे, तर व्हिडिओ नक्की स्किप न करता बघा. आणि हो, या दिवशी ना सोनंही दिलं जातं. आता सोन्याचा भाव लाखाच्या वरती गेला आहे, ते सोनं जरी नसलं ना तरी आपल्यासाठी सोनं म्हणजे आपट्याचं पानच आहे आणि तेच आपण देणार आहोत. म्हणून मी रांगोळीत पण म्हटलं चला काहीतरी छान अशी ट्रेडिशनल रांगोळी काढूया. त्यावरती सरस्वतीचं चिन्ह काढलं, जे की आपण सरस्वती पूजन का करतो? तर दसऱ्याच्या दिवशी सरस्वतीचंही पूजन केलं जातं, लक्ष्मीचंही पूजन केलं जातं, शस्त्रपूजा केली जाते. ज्या ज्या गोष्टींपासून आपली उपजीविकेचं जे काही साधन असतं या सगळ्यांचं आभार मानलं जातं. आणि मुळातच भारतीय संस्कृती अशी आहे की ज्या ज्या गोष्टींपासून आपल्याला फायदा म्हणण्याऐवजी ज्या ज्या गोष्टींचा आपण लाभ घेतो त्या सगळ्यांचं ऋण मानण्याचा दिवस प्रत्येक दिवस असतो असा. तर त्यामुळे आपण म्हणतो ना की दसऱ्याला गाड्या का पुजतात असतं, रावणाने म्हणजे रामाने रावणाचा वध केला तर त्यामध्ये हे गाडी पूजणं किंवा हे कशासाठी आलं? तर खरं म्हटलं ना तर आपण त्या वाहनांमधून प्रवास करत असतो आणि त्या तो आपला एकदम व्यवस्थित असा प्रवास होण्यासाठी आपण त्या गाडीचा आभार मानलं जातं, म्हणूनच ती वाहनांची पूजा केली जाते. सो असं सिंपल काही गोष्टी आहे. त्यानंतर ना रांगोळी काढेपर्यंत छान अशी डाळ शिजलेली होती, म्हणून मी पुरण बनवायला घेतलं. पुरणाचा स्वयंपाकाचा डिटेल व्हिडिओ करायला गेल्यानंतर फार मोठा होतं, पण बघू शॉ शॉर्टमध्येच मी तुम्हाला दाखवते. पुरण अगदी मस्त झालेलं होतं. आता सगळ्यात आणि ना आमच्याकडे कुठलाही सण असला की भिजवलेली डाळीपासूनच भजी बनवतात, जी की खूप मस्त लागतात आणि सगळ्यात महत्त्वाचं तेल खूप कमी जातं. त्यामुळे नॉर्मली मी भिजवलेल्या डाळीपासूनच भजी बनवत असते. सगळ्यात पहिले भाताचा कुकर लावला आहे, कटाची आमटी बनवायला घेते. इकडे पीठ मळून ठेवते, कारण की ना नैवेद्य मला आधी दाखवायचा आहे. सो चला आता पटापट स्वयंपाक करूया. आमच्याकडे ना पुरणपोळी खूप जास्त आवडते, पण या सणाच्या दिवशी ना सगळ्यात पहिले जर काही खाल्लं जातं तर ते मस्त सार भात, म्हणजेच कटाच्या आमटीला आमच्याकडे सार म्हणतात. सो सार भात खूप आवडीने खाल्ला जातो आणि पुरणपोळी ही इतर दिवसांसाठी असते. खरं तर एक्स्ट्राचं पुरण करून ठेवते फ्रीजमध्ये आणि मस्त अशी गरमागरम पुरणपोळी खायला सगळ्यांना खूप जास्त आवडते. सो चला नैवेद्यासाठी पर आमच्याकडे तरी पुरणपोळीचाच बेत असतो, प्रत्येकाच्या घरी वेगवेगळा असू शकतो, पण मोस्टली पुरणपोळी ही असतेच. कुठलाही सण असला की पुरणपोळीला खूप जास्त महत्त्व आहे आपल्याकडे तरी. सो छान अशी पुरणपोळी बनवते. दूध आलेलं होतं त्यामुळे बाजूला दूधही उकळवायला ठेवलं. सार झाला आहे, भात झालेला आहे. आता पोळ्या झाल्यानंतर फक्त तळणाचं राहील आणि त्यानंतर लगेच मी नैवेद्याचं दाखवून घेणार आहे. आणि खरंच ना सगळे वरती झोपायला गेल्यामुळे हॉल रिकामा होता, त्यामुळे पटापट सगळी कामंही करता आली आणि मस्त फ्रेश वाटतंय. आजच्या दिवशी कामं काही कमी नसतात, भरपूर अशी कामं असतात, पण तो इतका आनंदाचा दिवस असतो. म्हणजे कुठलाही सण असला ना की आपल्याला कामही अगदी कमी वाटतं, कमी म्हणण्यापेक्षा ना तो उत्साह वेगळा असतो कामं करण्याचा. चला आता पुरणपोळ्या झाल्या, सगळ्यात पहिले कुरडई पापड जे काही आपण वाळवणात बनवत असतो ते इथे तळून घेते. त्यानंतर इथे डाळ मी मिक्सरला बारीक करून घेतली आहे, त्यामध्ये हळद, कांदा आणि कोथिंबीर घालायची आणि मस्त अशी भजी काढायची आहे.
चला, तळून तळणीचं जे काही होतं ते झालं आहे. त्यानंतर भजी करायला घेते. आता फक्त नैवेद्यापुरती भजी इथे आधी करते, नंतर बाकीची गरमागरम बनवायची आहे. दूध पण इकडे उकळलेलं आहे आणि बघू शकतात अगदी मस्त अशी ही हरभरा डाळीची बनवली. कधी कधी ना मिक्स बनवतो, म्हणजे मुगाच्या डाळीची आणि हरभऱ्याच्या डाळीची. सो आता नैवेद्य तयार झाला. सगळ्यात पहिले नैवेद्य दाखवायचा, आरती करायची आणि त्यानंतर मग घट उठवायचे आहे. त्यानंतर आजच्या दिवशी घट उठवल्यानंतर तळी भरली जाते, बऱ्याच काही गोष्टी असतात आणि माळा वगैरे बनवणं तर त्या अजून सगळं बाकीचं आहे. सो इकडे आपला नऊ दिव म्हणजे यावर्षी तर अकराव्या दिवशी दसरा होता. अकरा दिवस हा अखंड दिवस तसंच चालू राहिलेला होता. सो तो तसाच ठेवायचा आहे. तो छोटीशी जो दिवा असतो जो मी डेली लावते तो इथे लावलेला आहे आरती करण्यासाठी. सो आता आरती करून घेते आणि चला बाकीचा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता बघा. तुमच्याकडेही असाच दसरा सेलिब्रेट केला जात असेल, पण आरती करायच्या आधी मी इथे नैवेद्य दाखवत आहे. सो गणपती बाप्पांसाठीही नैवेद्य बनवला आणि इकडे देवांसाठीही नैवेद्य बनवलेला असतो. सो आणि जसं की आपण उठ मी तरी उठता बसता उपवास धरते, म्हणजे पहिल्या दिवशी धरलेला आणि आता हा म्हणजे नवमीच्या दिवशी मी the उपवास धरलेला होता. सो घट उठवल्यानंतर उपवास सोडला जातो. सो आता नैवेद्य दाखवला आहे, आरती वगैरे सगळ्या गोष्टी करून झाल्यानंतर इथे उपवास सोडणार आहे. तर आता आरती करून घेते. आरती वगैरे करून झालं, बराच वेळ झाला. त्यानंतर मग इथे घट उठवायचा होता, म्हणजे हलवून तसाच ठेवायचा असतो. घटामध्ये आलेले जे धनं असतात त्या देवाऱ्यामध्ये पुजतात, मंदिरामध्ये ठेवतात आणि आपण ते आपल्या जिथे आपण कपाट आहे, जिथे आपण तिजोरी म्हणतो म्हणजे पैसे वगैरे ठेवतो, तिथेही हे जे आहे ना धनं हे देखील ठेवलं जातं. सो आता ते सगळं झाल्यानंतर देवांना स्वच्छ आंघोळ घातली आणि कारण की अकरा दिवस देव घटी बसतात त्यावेळेस आपण काही देवांना आंघोळ वगैरे घालत नाही. त्यानंतर तळी भरायची असते. आता आमच्याकडे तर पाच माणसं नव्हती, पण तीन पाच सात अशी मिळून आपल्याला विषम संख्येमध्ये तळी भरायला चालते. जे घटाचं नारळ असतं तेच तळी भरायला इथे घ्यायचं. आता बाकीची माणसं तर कोणी भेटली नाही, मग आमची घरातलीच तिघंजणं आहेत. सो त्या तिघांनी तळी भरली. त्यानंतर देवांना स्वच्छ असं पुन्हा व्यवस्थित घा आंघोळ घातली आणि ना या दिवशी देवांना नवीन वस्त्र दिलं जातं. म्हणजे घट बसवतात त्यावेळेस तर असतं, पण दसऱ्याच्या दिवशीही छान नवीन वस्त्र त्यांच्यासाठी ठेवलं जातं. सो इथे नवीन वस्त्र ठेवलं, त्यानंतर त्यांना छान असं इथे देवाऱ्यामध्ये स्थापित केलं. फुलं, देवपूजा माझी जी नेहमीची असते ती देवपूजा वगैरे सगळं काही आता करून घेते आणि इतकं मस्त वाटतंय ना. सो चला.
इकडे मी देवपूजा करत होते आणि खाली बघू शकतात सगळे गाड्या वगैरे स्वच्छ अशी क्लिनिंग आमच्याकडे इथे चाललेली होती. आणि पावसामुळे ना सगळीकडे काय असं सुक सगळीकडे ओलं आणि चिखल आहे, त्यात गाड्या धुत आहे, त्यामुळे अजून डबलचं चिखल सगळीकडे, म्हणजे कधी एकदाचा पाऊस उघडतोय असं झालंय. चला, पण इकडे देवपूजा मस्त अशी झाली होती आणि छान वाटतंय. छोटीशी रांगोळी काढली आणि त्यानंतर आता चला घरात जेवण वगैरे करते आणि त्यानंतर बाकीची कामं करायची होती. सो रांगोळी ही सिंपल अशी झालेली आहे. आता मी इकडे बोलते पण आवाज आपोआप म्यूट झाला आहे. तुम तुमच्यासोबत मी हेच शेअर करत होते की आता घरातलं जेवण वगैरे झालं आहे, सगळं काही गोष्टी आवरल्या आहे, पण सण म्हटलं की कामं कशी संपणार ना इतक्या लवकर, त्यामुळे फुलांच्या माळा वगैरे बनवायच्या होत्या, त्या आता बनवायला घेते. आणि बघू शकता छोटी मोठी मदत ही आमची इकडे चाललेली आहे. शिवांशने फांदींमधनं एक एक पान मला काढून दिलं आणि इतक्याच इतके फुलं आणलेले होते, म्हणजे एक कॅरेट तरी फुलं असतील, त्यामुळे माळाही तितक्याच भरपूर बनवायच्या होत्या. गाडी, देवारा, देव, त्याचनंतर दरवाजा, अशा बऱ्याच माळा वगैरे बनवायला लागतात. आणि हेल्पला मला आणू होता, शिवांशनेही थोडीफार हेल्प केली. चला जेवण वगैरे झालं आहे, त्यामुळे मुलांनाही निवांत होतं की च आता. आणि आज सण संपला म्हणजे हा दसरा झाला की त्यानंतर मग मुलांची एक्झाम आणि आपलं दिवाळीचं क्लिनिंग, एका पाठोपाठ एक सगळ्या गोष्टी येत असतात. चला आजचा दिवस आपण एन्जॉय करूया, उद्याचं उद्या बघूया म्हणून चला तर पटापट माळा बनवायला घेते. आणि हो, आणू ना भरपूर मला या ठिकाणी त्याने मदत केली होती, त्याच्यामुळे नाहीतर इतकी फुलं ब माळा बनवत बसलं ना तर पाठमान एक होते, कारण की सकाळपासून उठल्यापासून हे आपले कामं चाललेली असतात आणि त्याचबरोबर त्यामध्ये जर हे एक काम असलं ना, कोणीतरी हेल्पला असलं की थोडंसं मग बरं वाटतं आपल्याला. सो मी त्याला इथे माळा ओवून देत होते आणि पूजा म्हटलं एका छोट्या छोट्या बनवण्यापेक्षा मोठी बनवूया, नंतर कट करून घेऊया, म्हणून त्याला म्हटलं की तू फुलांचं जे आहे ना तू मागे ओढत जा, आणि त्यासाठी तो बसला होता. थोड्या वेळानंतर त्यानेही दुसऱ्या माळा बनवायला सुरुवात केली. सो चला, दसऱ्याच्या दिवशी ना प्रत्येकाच्या घरामध्ये याच गोष्टी असतात, तर तुमच्याकडे कसा असतो नक्की कमेंट करून सांगा. माळा बनवताना संपूर्ण हॉलमध्ये इतका पसारा झालेला होता, सगळीकडे माळाच आणि सगळीकडे फुलंच फुलं झालेली होती. सगळ्यात पहिले तर माळा ज्या ज्या बनवल्या होत्या त्या त्या लगेच लावून दिल्या, जेणेकरून आहे ना मग घरातला पसाराही कमी होईल आणि पुन्हा मग ते व्यवस्थित क्लीन करायला सोपं जाईल. त्यानंतर दरवाजासाठीही बनवली, एक्स्ट्राची फुलं होती त्यामुळे दोन्ही बाजूंनी छान असं डेकोर करायचं होतं म्हणून आणखी काही माळा बनवल्या.
आणि तोरण तर आधीच लावलेलं होतं. आता सगळं क्लिनिंग करायचं आहे, त्यावेळेस पुन्हा हे सगळं वॉश केलं जाणारच आहे. सो चला, आजच्या दिवशी मस्त असं म्हणजे आपल्या कोणत्याही सणांमध्ये ना झेंडूची फुलं, त्याचबरोबर आंब्याची पानं यांना खूप जास्त महत्त्व आहे. आणि त्यामुळे ना कितीही आपण नकली काय काय लावलं ना आर्टिफिशियल, तरी शेवटी जे ओरिजिनल आहे त्यालाच महत्त्व असतं. त्यानंतर संध्याकाळी इथे पूजा करायला घेतली, दसऱ्याची पूजा. आणि दसऱ्याच्या पूजेमध्ये मी तुम्हाला आधीच सांगितलं की आपली सरस्वती, त्याचबरोबर मुलांची पुस्तकं, घरामध्ये लागणाऱ्या आपल्या ज्या काही गोष्टी आहे म्हणजे शस्त्रपूजा, या सगळ्या गोष्टींची मी पूजा केली. आता मी जर मी व्हिडिओ बनवते त्यामुळे मी माझे छोटेसे ट्रायपॉड, ज्या काही मोबाईल स्टँड आहे त्यांचीही पूजा केली आणि त्यांचे आ ज्या ज्या काही गोष्टी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये उपयोगात पडतात या सगळ्यांचं ऋण फेडण्याचा आजचा दिवस असतो. सो इथे मला रांगोळी काढायची होती, पण फुलं उरलेली होती म्हणून छान फुलांचीच अशी रांगोळी केली मा काढली. त्यानंतर पूजा झाली छान पद्धतीने आणि आता त्या गा मुलांनीही पूजा केली. आता मुलं विचारत होती या गोष्टी कशासाठी करतात, तर जे मी तुम्हाला सांगितलं तेच त्यांना सांगितलं, कारण की लहान मुलांना ना लहानपणापासून या गोष्टींचं खूप कुतूहल असतं. सो सगळं त्यांना काही सांगितलं. त्यानंतर आपले मुलांची सायकल होती, गाडी होती, ज्या काही गोष्टी होत्या त्या सगळ्यांची पूजा केली. आता तुम्हाला वाटत असेल सकाळी साडी घातलेली ना आत्ता ड्रेस का? सो सकाळी इतकं काम आणि पसारा करताना साडी आपण दिवसभर तर मी कॅरी करूच शकत नाही. त्यानंतर मी ना चार पाच वाजता साडी काढून टाकली होती आणि नॉर्मल ड्रेस वेअर केला. आता सगळ्यात पहिले इथं औक्षण करतो आम्ही, गाडी वगैरे ओवाळतो आणि इतक्यावरच आमचा दसरा संपला नाही, तर आम्ही यानंतर गेलो होतो गावामध्ये. तर चला आता नारळ फोडायचं होतं गावामध्ये ना, आमची जी ग्रामदैवत आहे तिकडे जायचं राहिलेलं होतं. आणि इकडे गाडी ओवाळताना सगळीकडे इतका चिखल होता ना की गाडीही व्यवस्थित ओवाळता येत नव्हती, त्यामुळे तुम्ही बघू शकतात. चला आता गाडी ओवाळून घेतो फटाफट. चला आता सगळ्यांचं औक्षण केलं म्हणून आता शिवांश राहिला होता म्हणून त्यालाही एका गाडीसमोर उभं केलं आणि त्याचंही औक्षण केलेलं होतं. सो आता नारळ फोडायचं होतं. अनु बोलला की मी नारळ फोडतो, त्यामुळे मग त्यांनी नारळ फोडलं आणि आता आम्हाला निघायचंच होतं की देवीच्या दर्शनाला जाऊया. आधीच जायचं होतं पण पाऊस किंवा काही कारणांमुळे ते मिळालं नाही. आणि दसऱ्याचा सण असतो, सकाळी सकाळी पुरणपोळीचं जेवण बनवलं की संध्याकाळी कोण स्वयंपाक करते, आम्ही तेच खाणार होतो, त्यामुळे स्वयंपाक काही नव्हता. म्हणून म्हटलं आता आपण डायरेक्ट जाऊयात मंदिरामध्ये. त्यामुळे जेवण वगैरे केलं आणि मंदिरामध्ये जायचं होतं. तर काय होतं ना, दसऱ्याच्या दिवशी बरीच लोकं ना नवीन नवीन गाड्या घेत असतात. सो गाड्या घेऊन ये ना मंदिरामध्ये दर्शनासाठीही येतात आणि ग्रामदैवत आहे, दसरा आहे, भरपूर अशी गर्दी होते. आणि जिथे ग्रामदैवत असतं ना तर आणि आपल्याकडे ज्या ज्या ठिकाणी आता नवरात्र उत्सव झाले, देवी तिथं बसवतात, त्या सगळ्या देवींना तिथे घेऊन येतात भेटवण्यासाठी, त्यामुळे मिरवणुका असतात. असा खूप छानसा कार्यक्रम तिकडे असतो.
चला आता मिस्टरांची पूजा राहिलेली होती, ते लेट आले होते, त्यामुळे त्यांनीही इथं दसऱ्याची पूजा केली. आपट्याचं पान जेव्हा ते आले ना त्यावेळेस त्यांच्याकडे दोन तीन पानं होती, त्याची आम्ही पूजा केली, कारण की आम्ही आणलेच नव्हते. मग म्हटलं आता ज्यावेळेस आपण गावात जाऊ त्यावेळेस घेऊया. तर इतकी मोठी तिथे जत्रा भरते आणि अजून आम्ही दर्शनही घेतलं नाही, तर मुलांचं चाललं होतं की हे घेऊया ते घेऊया. शेवटी पहिले म्हटलं आपण आधी जत्रा दर्शन घेऊया आणि त्यानंतर मग काय घ्यायचं ते घेऊया. आजी बसलेल्या होत्या, आजींकडनं सगळ्यात पहिले आपट्याची पानं घेतली आणि बघू शकतात अशा देव्या इथे म मंदिरामध्ये देवीला भेटवण्यासाठी आणतात. त्यानंतर भरपूर गर्दी होती दसऱ्यानिमित्त आणि बघू शकतात इतकं सुंदर असं देवीचं रूप होतं ना. ही आहे आमची ग्राम गावची ग्रामदैवत जगदंबा माता. स्वतः आम्ही दर्शन केलं, गर्दी इतकी होती ना त्यामुळे. त्यानंतर होमही पेटवलेला होता आणि यामध्ये ना लोकं नारळ टाकतात, त्यामुळे तुम्ही होमही तितकाच ब बघू शकतात, गर्दी बघू शकतात. आणि छान अशी जत्रा होती, छोटी मोठी मुलांची खरेदी केली आणि घरी आलो. सो आजचा व्हिडिओ आवड.